शहापूर तालुक्यामध्ये आज शहापूर शहरापासून प्रचार रॅलीला सुरुवात केली. महायुतीचे सगळेच नेते सन्माननीय प्रकाश पाटील साहेब, विश्वनाथ पाटील साहेब, मारुती धिरडे, आमदार दौलतजी दरोडा, मनसेचे आपले आळशी, हे सगळे लोक या ठिकाणी उपस्थित होते. आणि आपण बघितलं असेल प्रचंड प्रतिसाद जनतेचा. एवढ्या उन्हामध्येही पायी आम्ही निघालो, पायी आमच्यासोबत कमीत कमी दोन हजार लोक एवढ्या उन्हात शहापूरच्या ह्या प्रचार रॅलीमध्ये सहभागी झाले होते. याचा अर्थ असा आहे की महायुतीचे कार्यकर्ते ही रस्त्यावर उतरून ही निवडणूक लढत आहेत आणि ही निवडणूक लढण्याच्या पाठीमागचा उद्देश एकच आहे की देशासाठी मतदान करून देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी यांना प्रधानमंत्री करायचा संकल्प जनतेने केलेला आहे आणि खऱ्या अर्थाने ही त्याची पोचपावती असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही.
अ, साहेब, आता जनतेचा अ, प्रतिसाद पाहता येथे तिरंगी लढत होणार आहे, त्या संदर्भात काय सांगाल तुम्ही?
आता उमेदवार आहेत सत्तावीस अठ्ठावीस, मला एक्झॅक्ट माहिती नाही किती आहेत. लढत तिरंगीच होईल असं काय कसं बोलता येईल आपल्याला? कोण किती मतं घेतो त्याचा अंदाज आपल्याला आता येत नाही. पण किती कशीही लढत झाली, तिरंगी हो चौरंगी हो की आमने सामने हो, महायुती इकडे स्ट्रॉंग आहे आणि सन्माननीय मोदीजी, आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा पवार, रामदास आठवले, विवेक पंडित साहेब असतील, आमचे विश्वनाथ पाटील साहेब असतील, रासपवाले आहेत, हे आमचे सगळे मित्रपक्ष जे आहेत त्या सगळ्या मित्रपक्षांची ताकद ह्या लोकसभा क्षेत्रामध्ये आहे आणि त्यामुळे कशीही लढाई झाली तरी विजय शेवटी महायुतीचा होणार.
साहेब, आता अ, यामध्ये जे अ, घटक पक्ष जो समजला जातो, विशेषतः भिवंडीचा जो अ, मुस्लिम समाज आहे अ, तो अ, बघितल्या तिन्ही पक्षांच्या रॅल्या तर साधारण जी महाआघाडीची रॅली झाली त्यामध्ये जास्ती प्रमाणात मुस्लिम समाज आहे. काय सांगाल या संदर्भात?
आता खरं तर मुस्लिम समाजाची मतं मागण्याचा अधिकार खऱ्या अर्थाने कोणाला असेल तर तो फक्त महायुतीला आहे. ते महायुतीने मोदीजींच्या नेतृत्वाखाली विकास करताना किंवा सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली विकास करताना कधीही धर्म बघितला नाही, जात बघितला नाही, एरिया बघितली नाही, कुठल्या वस्तीमध्ये मुस्लिम बांधव राहतात, कुठल्या वस्तीमध्ये हिंदू बांधव राहतात, हा भेदभाव न करता सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी भरीव विकास निधी मुस्लिम वस्तीमध्येही आमदार रईस शेख यांच्या माध्यमातून दिला. याचा अर्थ असा आहे की महायुती ही धर्माच्या नावाने चालत नाही, महायुती विकासाला प्राधान्य देणार आहे. आणि म्हणून गेल्या दहा वर्षापासून मोदीजींनी जो विकास केलेला आहे, मुस्लिम बांधवांच्या घराघरामध्ये ज्या योजना पोचलेल्या आहेत, भिवंडी शहराचा जो विकास देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना माझ्या माध्यमातून तो झाला, मग मेट्रो असेल, कॉन्क्रीटचे रस्ते असतील, तिथं माता आणि महिलांसाठी आलेलं केंद्र सरकारकडनं दोनशे खाटांचं हॉस्पिटल असेल, त्याचबरोबर पाण्याची आता योजना आपण मंजूर केली, चारशे अठ्ठावीस कोटीची शंभर एम एल डीची योजना पाण्याची मंजूर झालेली आहे. घरकुलांची योजना प्रधानमंत्र्यांच्या आशीर्वादाने सहा हजार घरकुलांची योजना भिवंडी शहरामध्ये मंजूर झालेली आहे. पंचावन्न साठ वर्ष काँग्रेसने आमच्या मुस्लिम बांधवांची मतं घेतली, परंतु विकासासाठी भिवंडी शहरामध्ये दाखवता येईल असं एकही काम काँग्रेसच्या कार्यकाळात झालं नाही. आता ह्या दहा वर्षामध्ये जो विकास झालेला तो सदृश विकास आहे, तो विकास दिसतो. आणि जात पात धर्म पंथ हे काही न मानता फक्त माणुसकीचा दृष्टिकोन ठेवून तो विकास केला. आणि म्हणून मी सांगितलं की मतं मागण्याचा मुस्लिम बांधवांचा खऱ्या अर्थाने अधिकार कोणाचा असेल तर तो महायुतीचा, म्हणून माझा अधिकार आहे. आणि म्हणून आपल्या माध्यमातून मी आवाहन करेन मुस्लिम बांधवांना की एकदा विकासाला मत देऊन बघा. आपण विकासाच्या पाठीशी जर खंबीरपणाने उभे राहिले तर भिवंडीचं चित्र आपण बदल बदलवलंच, पण अजून भिवंडीचं चित्र आपल्याला चांगल्या पद्धतीचं विकासाच्या दृष्टिकोनातून बदलतंय. माझा मगाशी मेट्रोचा एक उल्लेख करायचा राहिला, मेट्रो सुद्धा आपण भिवंडीत आणलेली. एवढा चांगला विकास भिवंडीचा आपण केल्यानंतरही काही लोकांना प्रश्न पडतो की दहा वर्षात काय केलं, तर त्यांना ही सगळी कामं त्यांच्या हाताला धरून आम्ही दाखवू शकतो नेऊन त्या ठिकाणी. आणि म्हणून खऱ्या अर्थाने कोणाच्या बरोबर किती मुस्लिम बांधव फॉर्म भरायला गेले याला काही अर्थ नाही. मुस्लिम बांधव निश्चितपणाने महायुतीच्या पाठीशी खंबीरपणाने उभं राहून महायुतीला मतं देतील असा मला विश्वास आहे.
प्रश्न म्हटला तर शहापूर तालुक्यामध्ये चार चार धरणं आहेत जी मुंबईला चोवीस तास पाणी पुरवठा करतात, परंतु आज दुष्काळग्रस्त परिस्थिती चालू झाल्याने सर्व घटक पक्ष निवडणुकीमध्ये व्यस्त आहेत. परंतु आज खेडोपाडी जर महिला भगिनी बघितलं तर वनवन भटकंती करून त्यांना पाण्यासाठी आज जावं लागतंय. शहापूर तालुका आता आताही समजा दहा वर्ष झाले तर दहा वर्षात कुठे बदल झाला नाही मोदी सरकारच्या काळात शहापूर तालुक्यामध्ये.
आपला प्रश्न बरोबर आहे, मोदीच्या सरकारच्या काळात झालं नाही असं नाही, मोदी सरकारच्या काळातच झाला. आता जे पैसे मंजूर झालेले आहेत ते जलजीवन मिशन मधून केंद्र सरकारचे पन्नास टक्के आणि राज्य सरकारचे पन्नास टक्के. हा प्रश्न अडीच वर्षाच्या आधीच्या सरकारला विचारलं पाहिजे ज्यांचा उमेदवार इथं उभा आहे. देवेंद्रजी जेव्हा कुणबी समाजाच्या मेळाव्याला या शहापूरमध्ये आले होते तेव्हा त्यांनी सांगितलं होतं, तेव्हा दोनशे कोटीची योजना होती, त्यांनी दोनशे कोटी रुपये याच्यासाठी मंजूर केले. आदिवासी विभागाला त्यांनी सूचना दिल्या की आदिवासी विभागाने योजना करावी, दोनशे कोटी रुपयाची तरतूद शहापूरसाठी करून लवकरात लवकर पाण्याची योजना करावी. परंतु दुर्दैवाने ते सरकार गेलं, छळकपटाने गेलं आणि गेलं सरकार गेल्यानंतर तेव्हा यांना शहापूरच्या आमच्या जनतेच्या पाण्याची तहान दिसली नाही, वनवन भटकणाऱ्या आमच्या भगिनी दिसल्या नाही, तेव्हा त्यांनी त्या कामाला स्थगिती देऊन टाकली.
आणि आता आम्हाला त्या वनवन भटकणाऱ्या महिलांच्या बाबतीत जर त्यांना आपुलकी आहे ती दाखवत असतील तर ही खोटी आपुलकी आहे. खऱ्या अर्थाने काम आम्हीच महायुतीने केलेलं आहे. सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी त्याच्यासाठी सूचना देऊन केंद्र सरकारचा पन्नास टक्के आणि राज्य सरकारचा पन्नास टक्के असा भरीव निधी शहापूरच्या पाणी योजनेसाठी दिला. त्याचं काम सुरू आहे, त्याचं कामही सुरू आहे. असं नाही की काम सुरू नाही, लवकरात लवकर काम त्याचं पूर्ण होईल आणि एकशे पाच गावांची योजना ही कार्यान्वित झाली की आमच्या माता भगिनींचा त्रास निश्चितपणाने कमी होईल. मोदीजींची संकल्पनाच ही आहे, हर घर जल हर घर नल, प्रत्येकाच्या घरामध्ये नळाद्वारे पाणी गेलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी ह्या पाणी पुरवठ्याच्यासाठी मोदीजींनी फार मोठ्या प्रमाणात फंड हा राज्य सरकारनं दिला आहे. आपल्या ठाणे जिल्ह्याचा विचार केला तर फक्त जिल्हा परिषदेला सोळाशे कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे. अनेक गावच्या योजना त्यामधून सुरू आहेत आणि एम जी पी असेल, महापालिका असतील, नगरपालिका असतील यांच्यासाठी वेगळा निधी फक्त पाणी पुरवठ्यासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या माध्यमातून दिला आहे. त्याच्यामुळे कोणी जर असा आरोप करत असेल तर मोदीजींच्या दहा वर्षात पाण्यासाठी काही झालं नाही, तो आरोप पूर्ण चुकीचा आहे. मोदीजींच्या काळातच पाण्याच्या योजना या एवढ्या मोठ्या प्रमाणात राबवल्या जातात.
अ, साहेब, योजना चालू आहेत खेडोपाडी, अनेक गावांच्यात कामं झालेत, काही पद्धतीने झालेत, परंतु नलही दिलेत, परंतु रिकामे नल आहेत. कारण ते जे स्थानिक जे सोर्स आहेत ते पाण्याचे सोर्स कुठे नसून आणि जे ठेकेदारांनी जी कामं केल्यात ती निकृष्ट दर्जाची कामं झालेत असे तर अ, बोललं जात आहे.
असं आहे, आपल्याला पण माझी विनंती आहे, आपण ही सगळी योजना समजून घेतली पाहिजे. फक्त पाईप टाकले असं नाही, जनता जे बोलते त्यांची भावना बरोबर आहे, पण आपण वरिष्ठ पत्रकार आहात. आता बावली धरणात ही योजना झाली, ती योजना पूर्ण झाल्याशिवाय टॅपिंग कसं येणार? तर बावली धरणातनं एका गावचं पाणी सुटेल का? नाही सुटणार. एकदमच एकशे पाच गावचं पाणी सुटेल. आणि निकृष्ट दर्जाची झाली असेल तर ग्रामस्थांनी तिथल्या तिथे ते काम थांबवलं पाहिजे, आमच्याकडे तक्रार केली पाहिजे. मी जेव्हा जेव्हा भूमिपूजनाला जातो पाणी पुरवठ्याच्या, मी सांगतो पाण्याची योजना सुरू असतानाच काम चांगलं करून घ्या, कारण आता केंद्र सरकारने या योजना करताना तीस वर्षाच्या नंतर आपली लोकसंख्या काय असणार ते गृहीत धरून या योजना केलेल्या आहेत. म्हणून ग्रामस्थांनी लक्ष घातलं पाहिजे. काम झाल्यानंतर तक्रार करणं हे बरोबर नाही. तक्रार तर केली पाहिजे, पण ती वेळीच केली तर ते दुरुस्त करता येईल आणि क्वालिटीचं काम त्यांच्याकडून करून घेता येईल.
साहेब, सध्याचं आता अ, भाजप सरकारचं अ, नियोजन आणि मिशन काय असणार आहे आता या निवडणुकीमधलं?
अब की बार चार सौ पार, फिर एक बार मोदी सरकार, उसमें कपिल पाटील खासदार. भाजप सरकारचं मिशन क्लिअर आहे, फक्त विकासाच्या मुद्द्यावर आम्ही निवडणूक लढतो. आणि मोदीजींनी संकल्प केलाय दोन हजार सत्तेचाळीसला विकसित भारताचा. त्या विकसित भारताच्या संकल्पामध्ये सगळे लोक आपल्या मतदानाच्या माध्यमातून आपलं योगदान देणार आहेत आणि दोन हजार सत्तेचाळीसला भारताला विकसित करण्यासाठी निश्चितपणाने या शहापूर तालुकाच नाही, भिवंडी लोकसभा क्षेत्र हे अग्रेसर राहील आणि मला पुन्हा तिसऱ्यांदा लोकसभेमध्ये पाठवतील, यामध्ये तीमात्र शंका नाही.